दिव्य देवी खेतवाडी 2025, बरेच जण वाट बघत होते ती देवी. मंडई बघ, इथे कासव आहे भलं मोठं देवीचं वाहन, वरती कमळावरती देवी विराजमान आहे. सुंदर असं देवीचं रूप.
केस वगैरे पण बाकी आहेत ना.
सगळं आई माऊलीचं रूप,
कशाला ठेवलं?
सुंदर असं देवीचं रूप, अष्टभुजा देवी. आता आपण जी देवी बघितली अष्टभुजा देवी, तिचं आगमन आज संध्याकाळी आहे. आणि विशेष म्हणजे या मंडळाचं 75 वर्ष. आपल्याबरोबर दादा आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा आपलं नाव?
मृणाल मनोज सावंत. मी परळच्या देवीचा एक कार्यकर्ता. आपली देवी परळ विभाग सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळ, व्यवस्थापक शिवसेना परळ शाखा, आपल्या कामगार मैदान KEM हॉस्पिटलच्या समोर जे मैदान आहे तिथे स्थित आहे.
अच्छा,
यंदा आपल्या देवीचे 75वे म्हणजेच अमृत महोत्सवी वर्ष आहे. तर हे आगमन खूप बघण्यासारखे आहे. आगमन सोहळा खूप गाजावाजा करत निघणार आहे संध्याकाळी.
तरी आगमनामध्ये काय काय तयारी असणार आहे?
आगमनामध्ये आपलं सर्वात फेमस मुंबईचं जे स्वरांजली ब्रास बँड हे पथक आहे वाजवण्याकरिता, आणि सामर्थ्य डोंबिवली ढोल ताशा पथक ते आहे एक वाजवण्यासाठी. आणि रोड शो फॅन्सी ड्रेस यावर्षी एक वेगळी संकल्पना घेऊन मंडळाने एक वेगळा पुढाकार घेतलेला आहे. फॅन्सी ड्रेस त्यामध्ये आपण आहोत.
अच्छा, 75 वर्ष म्हणजे एक यादगार राहण्यासाठी, लक्षात राहण्यासाठी असं ना.
नक्कीच नक्की.
आणि हे मोठी अचिव्हमेंट आहे तरी म्हटलं तरी. तरी मी बघतोय देवीचं रूप आपण अष्टभुजामध्ये देवी साकार केलेली आहे, बरोबर?
देवीचं रूप हे कधीच बदलत नाही. देवीकडे आपला पायाकडे तिचा हा आपला महिषासूर, महिषासुराचा वध करताना ही महिषासूरमर्दिनी अशी अष्टभुजा हातांची ही आपली साकार घेत असते.
अच्छा, महिषासुर वदनी. ओके, असं देवीचं छान असं रूप आहे. विशेष म्हणजे त्यांचं 75 वर्ष आहे. दादा आमच्या यूट्यूब परिवाराकडून तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आपण डिटेलमध्ये आपल्या संध्याकाळी ब्लॉग कव्हर करूच.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
बोला अंबे माते की जय, आई महिषासुरमर्दिनी माते की जय, विजय असो.
जय परळच्या देवीचा विजय असो.
Thank you.
धन्यवाद.
याच्या आधी तर तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर बघून घ्या. आपण कंटिन्यू करताय ब्लॉग 2 मध्ये सुंदर आई देवीचं दर्शन. पण बऱ्याचशा मोठ्या देव्या तर बघितल्या, तर त्यातल्या तर एक लहान साईज, एक मीडियम साईजची म्हणू शकतो, सुंदर देवीचं दर्शन. देवीचा तयार रूप साकारला जात आहे, फायनल टच बाकी आहे. सुंदर असं देवीचं दर्शन. मुकुट बघा काय सुंदर आहे.
म्हणजे ही देवी चंद्रावर बसली आहे, आसन चंद्र आहे. सुंदर असं देवीचं रूप. नाही, देवी कुठच्या मंडळाच्या का घरगुती आहे?
हा, घरगुती विरार.
विराला. आपलं आडनाव काय?
माझं सप्पा ही माऊली पाष्टे परिवाराची.
माऊली पाष्टे परिवार.
हा,
आपल्याबरोबर ताई आहेत. किती वर्ष ताई आपल्या घरगुती देवीचं?
14वा वर्ष.
14 वर्ष. पण हे 14 वर्षापूर्वी सुरुवात कशी झाली होती? पहिलं वर्ष का आणली गेली देवी, त्याच्या मागे कारण?
हाऊस म्हणून.
अच्छा, आपली आवड जपण्यासाठी देवी आणली गेली होती.
हा.
कोणामुळे?
त्यांची हे त्यांचा खरे हाऊस त्यांचं.
घरी हाऊस त्यांची.
का आपलं आडनाव दादा?
मधोमध पाचशे.
पाष्टे.
500.
14 वर्ष झाली.
14 वर्ष.
पहिल्या वर्षी ते 14 वर्ष आठवत आहेत का?
हो, आठवतो ना.
ओके. देवीच्या येण्याने काय फरक पडला आपल्या कुटुंबामध्ये?
खूपच खूप शांती लाभलेली आहे.
भरपूर ना?
त्यासाठी मी मनोभावे वर्षातून एकदा तिला घरी आणतो आणि तिची सेवा चाकरी करतो आणि मला खूप समाधान मिळतं.
हां. अच्छा. अरे वा, बरं वाटलं तुम्हाला भेटून. आमच्या यूट्यूब परिवार तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बोला अंबे माते की जय.
जय.
सुंदर असं देवीचं रूप. दरवर्षी वेगवेगळी असं का सेम?
फेस सेम असतो, रूप चेंज होतो.
अच्छा, रूप चेंज होतं. फेसिंगला सेम असते.
पुढच्या वर्षी 15वा असणार आहे, तर ते मोठं असणार.
हां हां.
हा सुद्धा आता 2-3
हा, हे म्हणजे दरवर्षी हेच करतात, सजावट सगळं. देवीला साडी घालणार.
हे मूर्तिकार हेच काय आहेत का?
नाही, मूर्तिकार वेगळे, सजावट सगळं ते करतात.
सजावट. सजावट तुम्ही मग प्रोफेशनली करता ना? म्हणजे ह्या वर्षी किती देव्यांचं केलं तरी पण साधारण तुम्हाला योग आला करायचं?
यावर्षी म्हणजे कमीत कमी एक माझ्या सिलेक्टेड मूर्त्या असतात, कारण की माझ्या घरी सुद्धा नवरात्री असते.
बरोबर.
सो त्यामुळे मी एक साधारण 4 ते 5च मूर्त्यांची ऑर्डर घेतो.
अच्छा अच्छा.
आणि हे आपले जवळचे आहेत मित्र वगैरे, त्यामुळे.
नुसते नुसते जवळचे नाहीत, मी आपल्या ताईंच्या वहिनींच्या यांच्यावरती आनंद बघू शकतो.
मित्र आहे. मित्र आहे.
ते जसं जसं देवीला साथ चढतंय ते भरपूरच मनासारखं होतं असं त्यांच्याकडे समाधान आहे चेहऱ्यावरती. तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आई माऊली तुमच्या बिझनेसमध्ये अशीच प्रगती होऊ दे आईच्या कृपेने नक्कीच, आणि तुम्हाला अजून छान छान आणि भरपूर अशा ऑर्डर मिळेल आणि तुमच्याकडून अशी कलाकृती घडू साधे. बोला अंबे माते की जय.
जय.
जय असो. तर दर्शन घेता घेता ह्या देवीपर्यंत आलो. या देवीचं रूप किती सुंदर आहे बघा. हसमुख देवी, चेहरा एकदम हसरा आहे. सुंदरसं देवीचं दर्शन. फायनल टच बाकी आहे. सिंहासनाधीश अशा देवीचं रूप बघा. हत्तीवरती विराजमान आहे आणि फेमस आखणी कलाकार प्रशांत दादा. प्रशांत दादा देवीची आखणी आता करणार आहे थोड्या वेळातच.
आणि कलाकार प्रशांत सर आज आपल्याला योग आला त्यांच्या हाताची आखणी लाईव्ह बघण्यासाठी. जरा झूम करून दाखवतो. तर देवीचं पहिलं आगमन आजच्या दिवसाचं. सुंदर असं देवीचं रूप कासावरती विराजमान झाली आहे. बघा, केवढं भलं मोठं कासव आहे. दर्शन फायनल टच बाकी आहे. देवी नेहमी आपण साडी रूपामध्ये बघतो, पण आहे घागरा रूपामध्ये. सुंदर अशी देवी. देवी फायनल टच होत आहेत. आगमन एक दाखवलं तुम्हाला आणि आता पुढे आगमन जोरदार चालू होणार आहे. इकडची देवी आत्ताच आपण बघितली, सिंहावरती रूढ असलेली, वाहन सिंह आणि सुंदर असं देवीचं रूप, अष्टभुजा देवी माता. 2016 साली स्थापना झाली, 9वं वर्ष. सुंदर असं देवीचं रूप.
ते असणार मे बी हो विचार.
तर मी बरीचशी अशी तुम्हाला देवी दर्शन घडवलं, जवळजवळ एक 10-12 बघितल्या ब्लॉक 2 मध्ये. राजमाता मुंबईची, सुंदर असं देवीचं रूप. तुम्हाला आवडेल नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वसईची कुलस्वामिनी, वा सुंदर अशी देवी. अखिल चंद्रवडीचा तुम्ही गणपती बघितला असेल तर या बापाची तशी थीम होती, त्या थीममध्ये ही देवी बनवली गेली. खेतवाडीची देवी विराट असं रूप आणि खेतवाडीची देवी 16व्या देवीचं आगमन चालणार आहे. भव्य दिव्य असं आगमन असणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. म्हणजे देवी बघा कशी वर आहे, हरणावर आहे. हा सांबार, सांबार आहे, हरिण आणि देवीचं वाहन आहे.
પણ અત્યારે બધું અત્યારે સારી વસ્તી આપણા પાસે.
वसईची कुलस्वामिनी, वसईची कुलस्वामिनी. वा, सुंदर असं आहे देवीचं रूप. अजून एक सुंदर देवी आई माऊली शेषनागावरती विराजमान.
सांगा अजून एक दोन.
आपण आता अंबामारीचं छान असं दर्शन घेतलं. आपल्याबरोबर मंडळाचे सभासद आहेत, कार्यकर्ते आहेत आणि आपल्या माता भगिनी सुद्धा आहेत. ताईंकडून जाणून घ्या. ताई, आपलं कुठचं मंडळ आहे?
गोकुळधामची अंबामाता, गोरेगाव ईस्ट.
गोरेगाव ईस्टला मंडळ.
गोकुळधामची अंबामाता.
अच्छा, हो हो.
गोकुळधाम नवरात्र उत्सव मंडळ.
देवीचं रूप तर आम्ही छान बघितलं, सुंदरच आहे आणि साध असं केलेलं आहे. आपल्या मंडळाचं किती वर्ष आहे?
41.
41 वर्ष आहे. ओके. आणि आता आगमन होणार आहे.
हो, आगमन होणार.
ओके. तरी आता नवरात्र आता उद्यावर आलेली आहे, देवीचं छानपैकी आगमन होतं आहे. मी सगळ्यांचे चेहरे बघतोय, फुललेले आहेत, कारण आपली ते आतुरता बघतोय. एक वर्षानंतर आपली देवी आपल्या घरी येणार आहे, 10 दिवसाचा पाहुणचार घेणार आहे आणि मग निरोप घेणार आहे. ओके. तर 10 दिवसामध्ये कशी काय उपाययोजना आहे आपल्याकडे आता या मंडळामध्ये?
आम्ही 10 दिवसाचे वेगवेगळे विविध प्रोग्राम आहेत, कार्यक्रम असतात आमचे. उद्या घटस्थापना आहे.
बरोबर.
घटस्थापना झाल्यानंतर आमचा गणेश याग आहे.
अच्छा
त्याच्यानंतर सत्यांबा व्रत आहे.
अच्छा
सत्यांबा व्रत नंतर आमचा गोंधळ आहे.
नवचंडी गोंधळ, नवचंडी,
अच्छा.
गोंधळ आहे. त्याच्यानंतर ललित सहस्त्रकांत
ललित सहस्त्रनाम स्तोत्र,
म्हणजे 10
स्तोत्र आहे.
कनकधारा स्तोत्र,
दिवसामध्ये
10 दिवसामध्ये
नवचंडी यज्ञ.
नवचंडी यज्ञ
यज्ञ वगैरे आहे.
10 दिवसांमध्ये 10
असा हा, आणि गरबा 10
आणि 10 दिवस आमच्या देवीची 10 रूपे पण असतात, वेगवेगळा गेटअप असतो.
अरे वा. अच्छा अच्छा.
आणि राजगरबा असतो, दांडिया असतो आणि त्याच्यामध्ये फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन पण आम्ही ठेवतो आणि कपलसाठी वगैरे असं बक्षीस आम्ही आमच्या मंडळातर्फे ठेवतो.
हां हां. आणि संपूर्ण जी वाडी किंवा एरिया तर सगळेजण सहभाग घेतात, बरोबर आहे ने?
हो, हा गोकुळधामचा
पूर्ण गोकुळधामचा पूर्ण
हां हां.
पूर्ण आहे
अच्छा.
एरिया जो आहे आमचा तो पूर्ण सहभागी आहे.
तर आता दादा आपलं 41 वय आहे, 41 वर्षाच्या मंडळाचं आहे.
वर्ष.
तुम्ही जेव्हा तुम्हाला समज आली तेव्हा मंडळाचं जवळजवळ किती वर्ष असेल? एक 10वं?
नाही, आम्ही तर लहान
आम्ही लहान असल्यापासून इथेच आहोत.
अच्छा.
असल्यापासूनच, म्हणजे सुरुवातीपासूनच आम्ही त्या मंडळाशी हे आहोत.
हो.
सर, लहानपणापासून आणि आता या वयामध्ये काय तुम्हाला वाटतं देवीच्या नवरात्रोत्सवात फरक पडलाय?
हा.
खूप.
अजून अजून उत्साह वाढला आणि उत्सव मोठा झाला असं वाटतं आणि खूप लोक त्याला कनेक्ट झाले.
हां. अच्छा. बरोबर.
असं.
वर्ष आहे 41वं, 50 वर्ष दूर नाही, 9 वर्ष बाकी आहेत.
येस.
मंडा मंडा कधी जातील असं माहीत नाही. चला, माझ्या यूट्यूब चॅनलमार्फत तुमच्या संपूर्ण मंडळाला, सभासद मंडळ आहे, एक अध्यक्ष आहेत, कार्यकर्ते आहेत, तर सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. आई माऊली तुमच्या चरणी अशीच मी इच्छा बाळगतो की तुमचं मंडळ मोठं होत जाऊ दे आणि तुमच्या मंडळाचं नाव नुसतं आपल्या शहरापुरती न राहता पूर्ण महाराष्ट्रात, भारतभर होऊ दे, ही ईश्वरचरणी प्रार्थना. आई अंबेचा उदो उदो. Thank you.
आमच्या अंबे मातेचा.
जय असो. Thank you.
तर मंडळी, तुम्हाला आपला व्हिडिओ कसा वाटला? मला माहिती आहे नक्कीच तुम्हाला आवडला असेल, तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तसं ह्याच्यात आपल्या पार्ट 1 आलेला आहे, तो आपल्या चॅनलवरती जाऊन बघा किंवा मी एंडला या व्हिडिओच्या लिंक देतो, तिथे क्लिक करा. Thanks for watching this video. Please subscribe the channel.